maharashtra प्रदेश अध्यक्ष सर्व पत्रकारांचे हार्दिक स्वागत करतो. तसेच आंतरराष्ट्रीय योगा दिनाचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. 2024 पासून आम्ही अनेक वेळा परिवहन विभाग maharashtra राज्य आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी nerul RTO यांना निवेदनद्वारे पत्रव्यवहार करत होतो. आमचे अनेक वेळा आम्ही त्यांना तक्रार केली की क्षमतेपेक्षा जास्त वाहनं सायन panvel मार्गाने जात आहेत, आपण यांच्यावरती कारवाई करा. आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं दिनांक 16/6/2025 रोजी आमच्या संघटनेच्या वतीने nerul उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं. त्यानंतर दिनांक 17/6/2025 रोजी माझ्या vashi कार्यालय येथे काही अनोळखी 3 ते 4 अनोळखी व्यक्ती मला कॉल करून, तू कुठे आहेस, आम्ही तुझ्या कार्यालयासमोर आलेलो. रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान मला कॉल केला आणि ते मला बोलले, तू कुठे आहेस? मी बोललो, आपण कोण बोलताय? तर मला बोलले, आम्ही तुझ्या कार्यालयासमोर उभा आहेत. तर त्याच्यानंतर मी त्यांना प्रश्न केला, आपण कोण? तर त्यांचं असं म्हणणं होतं, माझं नाव विजय आहे, मी शिवसेना उपनेते विजय चौगुले यांचा पुतण्या बोलतोय, मी तुमच्या कार्यालयासमोर उभा आहे, आता तुम्ही कुठे आहात? तर मी बोललो, काय विषय? तर संबंधित त्यांनी काही माझ्याशी संभाषण केलं आहे. त्या अनुषंगाने मी vashi पोलीस स्टेशन येथे ते तक्रार नोंदवलं आहे. पोलीस स्टेशनमध्ये मी माझे कार्यालयाचे CCTV footage आणि माझे ऑडिओ रेकॉर्डिंग मी त्यांना सादर केलेले आहेत. पोलीस तपास करतायत, म्हणून त्या अनुषंगाने मी अजून त्या विषयावरती काय जास्त बोलू शकत नाही, कारण पोलीस तपास करतायत आणि मला पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे की त्या पाठीमागं कोण कोण उभे होते, त्याच्या मागं कोण कोण आहे ते पोलीस निष्पन्न करतील. आणि मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, तुमच्या या धमकीला तुम्ही कोणाच्याही पुतणे असू द्या किंवा कोणाच्याही मुलं असू द्या, शिवशरण पुजारी तुमच्या या धमकीला घाबरणार नाही. जर घाबरणारा असता तर एवढ्या मोठ्या विषयामध्ये शिवशरण पुजारी उतरला नसता. मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही मार्गाने उपोषण करत आहे, तरी आपण मला माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका.
त्यानंतर मी मूळ विषयावरती येतो. आम्ही 20 एक त्याच्यानंतर आम्हाला असं कळलं की आमच्या उपोषणाची दखल घेऊन nerul उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी काही अवजड वाहनांवरती कारवाई सुरू केली आहे. त्या अनुषंगाने त्या अवजड वाहने दिवसाला अटल सेतू मार्गी आणि रात्री सायन panvel मार्गे त्यांच्या गाड्या चालू आहेत. हे कळलं असताना आम्ही दिनांक 20 रोजी panvel RTO येथे त्यांना ही माहिती दिली आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं. panvel RTOला आम्ही त्यांना माहिती दिली की आपण ह्याच्यावरती लक्ष घाला, अन्यथा 15 दिवसाच्या आत तुमच्या कार्यालयासमोर सुद्धा राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी. ह्याचा पुढचा विषय, मी ही लढाई थांबवणार नसून परिवहन आयुक्त maharashtra राज्य यांच्या कार्यालयासमोर ह्या अवजड वाहनांचे परमिट आणि फिटनेस रद्द करण्यात यावा यासाठी आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या अवजड वाहनांचा चक्का आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
ह्या विषयाचं गांभीर्य जर तुम्ही घेतलं तर बघा, क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा माल भरलं जातं ती गाडीची स्पीड कमी होते, गाडी स्लो चालतोय, त्याच्यामुळे अपघात होतात, ट्रॅफिक होतोय. हे सगळं आम्हाला येऊन आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं. याच्यावर आम्ही बोललो बरोबर ठीक आहे, करा तुम्ही आंदोलन, आम्ही सांगते आहेत. तर त्यामुळे जर कोणाला त्रास होत असेल, जे कोणी राजकीय नेते असतील त्यांनी उलटा आम्हाला सपोर्ट केलं पाहिजे. त्यांनी आणून कोणाला तरी त्यांच्या पुतण्याला फोन करायचं, बोलायचं, हे मुस्कटदाबी किंवा हे आमचं आंदोलन चिरडण्याचं जर काम करत असेल तर हे चुकीचं आहे, कारण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आणि पुढचा स्टेप आहे, माझं कालच बोलणं झालं आहे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांशी माझं बोलणं झालं आहे. पुढच्या आठवड्यात आमची मीटिंग आहे. ही कायदा जे आहे, कारण त्या एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणामध्ये जेव्हा परिवहन उपाय सहआयुक्त जे खाली येऊन आम्हाला निवेदन दिले का हे गावंडे का परमिट आणि फिटनेस रद्द करणे हे आमच्या हातात नाही आहे. पण मी आज सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कायदा बनवण्याला भाग पाडणार आम्ही. येणारा पावसाळी अधिवेशनमध्ये मी या विषय घेणार आहे. या सन्माननीय दानवे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते बोलले ठीक आहे पुजारीजी, पुढच्या आठवड्यात तुम्ही या, जे काय असेल सगळे विषय घेऊन या, बसा. आणि सगळं महाराष्ट्रातलं आम्ही डिटेल घेतलेलं. आता तुम्ही म्हणताय म्हणून वाळूचे आहेत ते पण ओव्हरलोड गाड्यामध्ये काय काय घडले, काही ठिकाणी तर तहसीलदारच्या अंगावर पण गाड्या घातलेल्या, सगळे डिटेल घेऊन आम्ही विरोधी पक्षनेत्यासमोर बसणार आहोत. आणि आमची जी संघटना आहे लोकहितासाठी उतरते, आम्हाला पण माहिती आहे आणि सगळे पत्रकार बांधवाला माहिती आहे याच्यामध्ये काय ह्याच्यात किती मोठा आर्थिक साटेलोटा आहे लोकांचा.
हे सर्रासपणे चालू आहे. एक गाडीचा एक महिन्याला 17,000 रुपये त्याला द्यावा लागतोय. तरी विचार करा याच्यात शासनाचा पण किती महसूल बुडतोय. आता एक बांधव विचारले, पत्रकार बांधव, काय ओव्हरलोड आम्ही सगळं बघितलं आहे. एका गाडीमध्ये 14 क्युबिक मीटर जायचं, तिकडे ते लोक 23-23 क्युबिक मीटर घेऊन जातात. कारण ती बॉडी लेवल गेली तर तुमचं बरोबर आहे, बॉडीच्या वर जे असतं ते 25% बॉडीच्या वर माल घेऊन जात असताना ती ओव्हरलोड गाडी आहे. म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष जे विषय घेतलेत, त्यांचे सहकारी सगळे जे विषय घेतलेत, याला आम्ही सगळं मिळून एक मीटिंग घेऊनच हे केलेलं आहे. आणि आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विलास म्हात्रेजी, आम्ही सगळे मिळून केलं आहे. म्हणून पत्रकार बांधवाला आमची विनंती आहे, या लढ्यामध्ये साथ द्या आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे हे मी सांगतो तुम्हाला.
येणारं जे 3 जूनला जे अधिवेशन आहे, या अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडला जाणार का?
पुढच्या आठवड्याचा मला वेळ दिलेले आहेत विरोधी पक्षनेते दानवे साहेब, या सगळ्यांना आम्ही शिष्टमंडळ दानवे साहेबांना भेटणार आहोत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी पण आम्ही एक मीटिंग घेणार आहोत.
शिष्टमंडळामध्ये
त्यांना पण विनंती करणार आहेत का हे कायदा पारित करा आणि हे विषय पूर्ण maharashtra सुरुवात होऊ द्या, कारण पूर्ण देशात जाऊ द्या विषय, ह्याचा तुमच्याकडून सुरुवात होऊ द्या. म्हणून देवेंद्र फडणवीसजी त्यांना भेटणार आहोत आणि दानवे साहेबांना भेटून ह्या हिवाळी अधिवेशनमध्ये हे विषय आम्हाला घ्यायला लावणारच आहे आम्ही लोक.
माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी आदेश दिलेले आहेत की आपल्या आपल्या RTO कार्यालयाला निवेदन द्या. त्या अनुषंगाने पुढची जी लढाई आमची परिवहन आयुक्त कार्यालयासमोर, ह्या पूर्ण महाराष्ट्रभर हा विषय आम्ही त्यांच्या मार्गी लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार.